सॉरी.
आणि काय आता?
ऐसे खफा ना हो जाने मन, तुम्हारे बिना रह नहीं सकते, हमें अकेले छोड़ के मत जाओ, इसीलिए तो तुम्हें रोक रखे हैं.
ओव्हर ऍक्टिंग की दुकान, यमक नाही जुळलंय.
हाँ, थोडासा प्रयत्न. अनु अनु
आणि सोड आता.
अनिशा, सॉरी यार,
नेहमीप्रमाणे अर्धा तास लेट.
कामात होतो.
कामात होतास की विसरलास?
<laughs> तू कसं काय ग ओळखतेस?
आणि तू जा बाबा, एक दिवस असाच लेट होईल आणि आपलं लग्न राहील.
ए गप, काही बोलू नको, काही एक लेट होणार नाहीये. जे काय होईल ना ते आपल्या दोघांचंच होईल, समजलं? तुला सोडून मी कुठेही जाणार नाहीये. लग्न करायचंय ना माझ्यासोबत?
हा मग.
मग लाडूबाई रागवते काय?
आणि तू काय झालं?
मिळाला job.
Finally happy?
Little little.
I hope आता तरी आपल्या लग्नाचं काहीतरी होईल.
हे, तुला सोडून मी कुठेही जाणार नाही. कळलं ना?
माहिती आहे मला. <clears throat> कशासाठी बोलवलं आता?
काल तुझे कॉल बघितले, झालं असं की
आणि प्लीज मला ना वैताग आलाय तुझे रिझन्स ऐकून. मी कितीतरी कॉल केले तुला, ॲटलिस्ट एक तरी उचलावा. एवढा कशात बिझी होतास रे? माझ्या एवढं कामही नाही तुझं. एक कॉल नाही, मेसेज नाही, मेसेज सीन कोण रिप्लाय नाही, काही नाही. मी मूर्ख आहे, मी मूर्ख आहे की तुला एवढा इम्पॉर्टन्स देते.
अगं
तू जरा तरी सिरियस राहा.
तू जरा ऐकून तरी घे.
मला तर कधी कधी डाऊट येतो तू आपल्या रिलेशनला घेऊन सिरियस आहेस की नाहीस.
अनिशा,
ओरडू नकोस.
काल जे काय झालं त्याचा मला खरंच खूप त्रास झालाय आणि मी तिथे वेड्यासारखी वाट बघत थांबले, पण तू आलाच नाहीस. मला खरंच महत्वाचं बोलायचं होतं म्हणून बोलवलेलं तुला, पण तू काय ऐकू?
तू ऐकून घेशील?
नेहमीप्रमाणे एकच विसरलो मी, मोबाईल सायलेंट होता, मित्रांसोबत होतो वगैरे वगैरे. जुने झाले हे रिझन्स आता.
हे रिझन्स वाटतात ना तुला? जुने झालेत ना रिझन्स, मग नवीन ऐक. काल माझ्या बाबांना ॲडमिट केलंय, अटॅक आलाय त्यांना. आणि अशा सिच्युएशनला मी तुझे कॉल उचलत बसू? अरे माझ्याकडे बघ ना, माझी काय अवस्था झाली असेल. समजून घे यार.
I am so sorry. मला मला खरंच माहीत नव्हतं. बाबा कसे आहेत?
ठीक आहे आता, तू कशासाठी बोलवलं होतंस त्यावर बोलूया.
घरचे माझ्या लग्नाचं बघतात. तू घरी कधी बोलशील?
अनिशा, अनिशा, माझे बाबा ॲडमिट आहेत आणि तुला लग्नाचं पडलंय.
मला कळतंय रे, पण माझ्याकडे वेळ नाहीये. तू कर ना काहीतरी.
मी काय करू? हे बघ, मी अजून सेटल नाहीये, मला वेळ लागेल. हा महिना जाऊ दे, मग बघू.
आणि अरे घरचे नाही थांबणार. तू बोलला होतास ना की आपण लग्न करूया म्हणून.
अगं हो, पण सगळ्या गोष्टी अशा अंगाशी आल्यात की हे बघ, मला इतक्यात काही सांगता येणार नाही, मला वेळ लागेल.
अरे पण आणि मी
काय पण लग्न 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 एवढंच नाही आहे ग, सगळ्याच गोष्टी बदलणार आहेत. तू, मी, आपले घरचे, सगळ्या जबाबदाऱ्या, सगळी बंधनं, सगळंच. माणूस 2 तास सोबत असतो, 24 तास सोबत असल्यानंतर सगळ्या गोष्टी बदलतात. सोपी गोष्ट नाही आहे गई. हे बघ, आपल्याला दोन्ही बाजू समजून घ्याव्या लागतील. कळतंय का तुला?
मग हे तुला जवळ येताना आधी कळलं नव्हतं आणि आत्ता सगळ्या गोष्टी आठवतात तुला? अरे पण माझी काय चूक? हे बघ, मला लवकरात लवकर लग्न करायचंय. तू करणार आहेस की नाही? आणि मी इथे तुझ्या निर्णयावर थांबलीये.
तू असा काय करतोय? कधीपासून आपलं यावरच बोलणं चाललंय आणि तू सगळ्या गोष्टी अशा इग्नोर.
आपण थांबूयात अनिशा.
काय?
हो, आपण थांबूयात.
म्हणजे?
हे बघ, ऐकून घे, मला इतक्यात निर्णय नाही देता येणार.
आणि मी
मला वेळ लागेल, समजून घे. गैरसमज नको करू, मला खरंच वेळ लागेल. आपण थांबूयात यासाठी.
अनु, काय ग, अशी एकटीच वर का आलीस?
काही नाही, असंच.
काय टेन्शन? नक्की
हां.
की अनिकेत सोबत लग्न होत नाही याचं टेन्शन? अनु, मला काही कळत नाही असं नाहीये.
दादा, मी
गेली कित्येक वर्ष तू आणि अनिकेत सोबत आहात, माहिती आहे मला, माहिती आहे. फक्त इतकंच सांगेन, एखादा वहीतला निबंध जेव्हा आपण स्वतः मनापासून लिहितो ना, तेव्हा लिहितच राहावं असं वाटतं, पण त्याचा शेवट आपल्याला सापडत नाही ना. तसं झालंय तुझं. नातं दोघांचं असल्यावर एफर्ट्स दोघांनी घ्यावे लागतात, एकानेच नाही. त्यामुळे तू जी काही आतून घुसमटत चालली आहेस ना, त्याचा स्फोट व्हायच्या आधी अनिकेतशी बोलून घे. काही गोष्टी बोलून सुटतात अगं. आणि त्या वहीतल्या स्वतः लिहिलेल्या अपूर्ण निबंधाला पूर्णविराम दे. काळजी घे.
हॅलो, हाय.
हाय, कशी आहेस?
ठीक, तू?
मी बरं आहे. आज अचानक बोलवलंस, काही प्रॉब्लेम?
नाही, मलाच नाही राहवलं म्हणून बोलवलं.
त्या दिवशी तू कॉल केले होतेस ना, पाहिले मी. मी मीटिंगमध्ये होतो, नंतर कॉल करत होतो पण लागला नाही.
हो, ॲक्च्युली मी म्हटलं ना तुला, माझ्या घरचे लग्नाचं बघतात, तर अनिकेत माझं लग्न ठरलं.
काय?
हो, आणि हेच सांगायला मी आज तुला इथे बोलवलं आणि हेच सांगायला मी तुला कॉल करत होते की ॲटलिस्ट तू एकदा येऊन माझ्या घरच्यांशी बोलशील, पण तू दुर्लक्ष केलंस आणि माझा नाईलाज झाला. मला होकार द्यावा लागला.
अनिशा, अनिशा, मी म्हटलं तर मला वेळ लागेल. तुला जराही सांगावंसं नाही वाटलं?
सांगायचं होतं आणि सांगायचं होतं, पण तू कुठे लक्ष दिलंस? तू तर मजेत होतास सगळ्यांसोबत. शेवटी मीच पुढाकार घेतला आणि तुला कॉल केला. फायनली माझं लग्न ठरलंय अनिकेत. मी काही नाही करू शकत आता. जे झालं ते झालं.
मी थांबूयात म्हटलं होतं, संपूयात नाही.
अर्थ एकच.
थांबूयात म्हणजे कधी ना कधी त्याची सुरुवात होणारच होती ना. तुला कसं नाही लक्षात आलं? हे बघ, नातं आपल्या दोघांचं आहे ना. पण आता सगळं संपलंय म्हटल्यावर मी काय बोलू? सिरियसली सिरियसली तू होकार दिलायस? आपलं प्रेम आहे ना, 7 वर्ष आपण दोघं एकत्र आहोत ना, हे तू विसरलीस कसं?
नातं थांबवल्यावर तू कसं विसरलास की आपण कोणाला तरी मला वेळ लागेल असं म्हणालोय? अनिकेत, काही गोष्टी वेळेत पूर्ण कराव्या लागतात आणि वेळेत नाही झाल्या ना की वेळच आपल्यासाठी नाही थांबत. तू गेल्यानंतर प्रत्येक प्रश्नामागे प्रश्नचिन्ह उभा होता. मी काय करायला हवं होतं सांग ना. तू प्रत्येक गोष्ट लाईटली घेत राहिलास. मी म्हटलं जे आहे ते त्याला सगळं संपून सगळ्याला पूर्णविराम द्यावा. नाही रे काही गोष्टी सहन होत. रडणं हा फक्त एकमेव उपाय होता माझ्याकडे. तुला आता खरी जाणीव होईल. अनिकेत, आता रडून काय होणार आहे?
अनिशा,
जाते मी.
I am sorry Aniket.